नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मराठवाड्यातील हवामानाला अनुरूप व कमी पावसात चांगले उत्पादन देणारे सोयाबीनचे काही वाण. बांधवांनो, मराठवाड्यात सर्वाधिक वापरला जाणारा आणि शेतकऱ्यांचं आवडतं वाण म्हणजे JS 335. बांधवांनो, 100 ते 105 दिवसात तयार होणार हे वाण एकराला 15 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पादन देतं. बांधवांनो, हे असं JS 335 वाण आहे जे तुम्ही तुमच्या शेतात पेरू शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लवकर उत्पादन पाहिजे असेल तर तुम्ही MACS 1188 हे वाण तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. शेतकरी बांधवांनो, हे वाण केवळ 90 ते 95 दिवसात तयार होतं. तसेच ह्याचे दाणे मध्यम असतात, पण याला शेंगा भरपूर असतात. बांधवांनो, KDS फुले संगम. बांधवांनो, KDS फुले संगम हा अकोल्याच्या विद्यापीठात विकसित झालेला वाण आहे आणि याला एकराला 15 ते 22 क्विंटल उत्पादन देतो आणि याचे दाणेही मोठे असतात. शेतकरी बांधवांनो, हाही वाण तुम्ही तुमच्या शेतात पेरू शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढचं वाण आहे आपलं RVS 2001-4. बांधवांनो, उष्णता सहन करणारा आणि गळती कमी असलेला वाण म्हणजे RVS 2004. बांधवांनो, यामध्ये तेलाचं प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं आणि पीक 95 ते 100 दिवसात तयार होतं, म्हणजे मध्यम कालावधीत हा पीक आहे ते तयार होतं. तसेच शेतकरी बांधवांनो, मराठवाडा कृषी विद्यापीठाने तयार केलेलं वाण म्हणजे आपल्या मराठवाड्यात तयार झालेलं वाण MAUS 71 वाण. बांधवांनो, हे वाण पाण्याच्या कमतरता असतानाही उत्तम उत्पादन देतं. शेतकरी बांधवांनो, तुमच्या इकडे तर बोर नसेल, पाण्याची कमतरता असेल तर तुम्ही MAUS 71 वाण हे तुमच्या इकडे पेरू शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, अधिक उत्पादन करण्यासाठी काही टिप्स आहेत. बांधवांनो, बीज प्रक्रिया जरूर करा. शेतकरी बांधवांनो, तुमचं जर उत्पादन झालं असेल गेल्या वर्षीचं तर तुम्ही तुमच्या सोयाबीनचं बीजावर प्रक्रिया करून तेही पेरू शकतात. तसेच तुम्ही तुमचं जर खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने असेल तरीही तुम्ही चांगलं उत्पादन मिळवू शकता. तसेच शेतकरी बांधवांनो, रोग कीड नियंत्रणासाठी वेळेवर फवारणी करा. वेळेवर फवारणी केल्याने तुमच्या पिकावर कोणताही रोगराई होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, या हंगामात योग्य वाण निवडा आणि आपलं उत्पादन वाढवा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी Krashi_Warta_Marathwada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्राकडे शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक द्या. धन्यवाद.